नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कधी तुमच्यासोबत असं झालंय का की तुमच्या अगदी जवळच्या ज्या व्यक्तीवर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला होता, त्याच व्यक्तीने तुमचं मन दुखावलं? एक असा क्षण जेव्हा तुम्हाला प्रचंड राग आला, तुम्ही दुखावले गेलात आणि फक्त रडावंसं वाटलं किंवा त्या व्यक्तीपासून कायमचं दूर जावंसं वाटलं. जर असं झालं असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. आपल्या आयुष्यात असे क्षण अनेकदा येतात आणि ते क्षण आपल्याला आतून पूर्णपणे हलवून टाकतात. या परिस्थितीत मन शांत ठेवणं आणि योग्य निर्णय घेणं खूप कठीण होऊन जातं. मनात एक गोंधळ सुरू होतो. आज मी तुम्हाला अशा परिस्थितीत काय करायचं हे सांगण्यासाठी आलो आहे. आज मी तुम्हाला मानसशास्त्रावर आधारित एक गोष्ट सांगणार आहे, जी तुम्हाला अशा कठीण प्रसंगात त्वरित मदत करेल. यामुळे तुमचा राग शांत होईल, मनातील नकारात्मक विचारांचा गोंधळ थांबेल आणि तुम्ही शांतपणे त्या परिस्थितीचा सामना करू शकाल. ही गोष्ट खूप साधी आहे, पण तिचा परिणाम तुमच्या मनाला एक वेगळीच शांतता देईल. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी नाही, तर तुमच्या जवळच्या अशा व्यक्तीसाठी आहे जी सध्या अशाच परिस्थितीमधून जात आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. नात्यात दुःख का होतं? मित्रांनो, जवळची व्यक्ती आपलं मन दुखावते तेव्हा आपल्याला वेदना होतात, पण हे दुःख नेमकं का होतं हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. एकदा का आपल्याला दुःखाचे मूळ कारण कळले की ते हाताळणं सोपं जातं. तर नात्यांमध्ये दुःख निर्माण होण्यामागे तीन प्रमुख कारणे आहेत, जी एकमेकांशी जोडलेली आहेत. सगळ्यात आधी आपल्याला वाटतं की आपलं नातं एकदम परफेक्ट आहे. आपण आपल्या जवळच्या व्यक्तीकडून खूप अपेक्षा ठेवतो. माझा पार्टनर नेहमी माझ्यासाठी तिथे असेल, तो मला कधीच दुखावणार नाही, ती माझं मन लगेच ओळखेल. पण मित्रांनो, ही एक काल्पनिक दुनिया आहे. वास्तविकता यापेक्षा खूप वेगळी असते. त्यामुळे जेव्हा आपल्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत तेव्हा आपल्याला प्रचंड वेदना होतात. आता या अपेक्षा पूर्ण न होण्यामागे दुसरं मोठं कारण म्हणजे संवादाचा अभाव. जेव्हा आपण एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलत नाही तेव्हा अपेक्षा आणि वास्तवामधील दरी वाढत जाते. तुमच्या मनात काहीतरी असतं, पण समोरच्याला ते कळत नाही. शब्दांच्या किंवा भावनांच्या अभावामुळे गैरसमज होतात आणि मग दुःखाची भावना अधिक खोल जाते. आणि या दोन्ही कारणांमुळे तिसरी गोष्ट घडते, ती म्हणजे स्वतःची तुलना. जेव्हा आपण आपल्या नात्याची इतरांशी तुलना करतो, माझ्या मित्राचा पार्टनर त्याला किती समजून घेतो, मग माझ्याच नशिबी असं का? तेव्हा आपल्याला जास्त दुःख होतं. आपल्याला वाटतं की आपलं नातं इतरांसारखं सुंदर नाही आणि या तुलनेमुळे आपण अपेक्षांच्या आणि संवादांच्या चक्रात अडकून पडतो, ज्यामुळे दुःख अधिक वाढतं. म्हणूनच मित्रांनो, हे दुःख बाहेरील व्यक्तीमुळे नाही, तर आपल्या मनातील अपेक्षा, अपूर्ण संवाद आणि चुकीच्या तुलनेमुळे निर्माण होतं. जेव्हा मन दुखावलं जातं तेव्हा काय होतं? आता आपल्याला हे तर कळालं की नात्यात दुःख का होतं, पण जेव्हा हे दुःख होतं तेव्हा ते फक्त भावनांपुरतं मर्यादित राहत नाही, ते आपल्या मनावर आणि शरीरावर अनेक गंभीर परिणाम करतं. म्हणूनच आता पाहूया की जेव्हा आपलं मन दुखावलं जातं तेव्हा नेमकं काय होतं आणि त्याचे आपल्या मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतात.
जेव्हा एखादी व्यक्ती तुमचं मन दुखावते, तेव्हा सर्वात आधी तुमच्या आयुष्यातील सकारात्मकता कमी होते. तुमचा दिवस चांगला सुरू होऊ शकत नाही. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवरून नाराज होता किंवा निराश होता. जसं एखादा फुगा पंक्चर झाल्यावर हवा निघून जाते, तसंच आपल्या मनातील उत्साह निघून जातो. आणि जेव्हा असं होतं, तेव्हा तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम होतो. तुमच्या मनात शंकेची बीज रुजायला लागतात. तुम्ही स्वतःलाच प्रश्न विचारता, मीच काहीतरी चुकलो आहे का? माझ्यात काहीतरी कमी आहे का? असे प्रश्न तुम्हाला आतून पोखरून काढतात. तुमचा स्वतःवरचा विश्वास कमी होतो. या सगळ्याचा थेट परिणाम तुमच्या नात्यांवरही होतो, कारण जेव्हा तुमचं मन दुखावलेलं असतं आणि आत्मविश्वास कमी होतो, तेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीला टोचून बोलता, त्यांच्यापासून दूर राहता किंवा त्यांच्याशी संवाद साधणे टाळता. यामुळे नात्यामध्ये अधिक दुरावा निर्माण होतो. या परिस्थितीत टाळायच्या चुका. जेव्हा मन दुखावतं, तेव्हा आपण सगळेच काही कॉमन चुका करतो, ज्यामुळे परिस्थिती सुधारण्याऐवजी ती आणखीन बिघडते. या चुका कोणत्या आहेत ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ताबडतोब राग व्यक्त करणे. आपल्याला दुःख होतं, राग येतो आणि आपण थेट समोरच्या व्यक्तीवर ओरडतो किंवा खूप काही बोलून टाकतो. पण मित्रांनो, अशा वेळी रागाच्या भरात बोललेले शब्द नातं अधिक खराब करतात, वाद वाढतो आणि नातं तुटण्याच्या मार्गावर येतं. दूर राहून मनात विष ठेवणे. अनेकदा आपण दुखावल्यावर त्या व्यक्तीपासून दूर जातो, त्यांच्याशी बोलणं टाळतो आणि मनातल्या मनात खूप विचार करतो. असं केल्याने मनात द्वेष, कटुता साचून राहते, ज्यामुळे मनाला अधिक त्रास होतो. नंबर 3, स्वतःवर दोष घेणे. माझ्यामुळेच हे सगळं घडलं, मीच काहीतरी चुकलो, अशा विचारांमुळे आपण स्वतःलाच त्रास देतो. यामुळे आपला आत्मविश्वास अधिक कमी होतो आणि मानसिक ताण वाढतो. मित्रांनो, या चुका करणं खूप नैसर्गिक आहे, पण या चुकावर मात करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता वेळ आली आहे ती गोष्ट जाणून घेण्याची ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहतात. ही गोष्ट खूप साधी आहे, पण तिचा परिणाम तुमच्या आयुष्यात क्रांती घडवू शकतो. ती गोष्ट आहे स्वीकार करा आणि मन शांत ठेवा. स्वीकार करणं म्हणजे हे घडलं आहे आणि हे माझ्या नियंत्रणाबाहेर आहे हे मान्य करणं. याचा अर्थ तुम्ही चुकीचं वर्तन स्वीकारत आहात किंवा त्याला बरोबर म्हणत आहात असं नाही, तर याचा अर्थ तुम्ही त्या घटनेमुळे होणाऱ्या मानसिक वेदनेला सामोरे जाण्यासाठी स्वतःला तयार करत आहात. जेव्हा आपण एखादी गोष्ट स्वीकारतो, तेव्हा आपल्या मनातील लढाई थांबते. जेव्हा आपण राग किंवा निराशेवर लढत राहतो, तेव्हा आपली सगळी ऊर्जा त्यातच वाया जाते. आपण जेव्हा आपण शांतपणे ठीक आहे, हे घडलं आहे असं म्हणतो, तेव्हा आपलं मन शांत होतं. स्वीकारल्यानंतरच आपण त्या परिस्थितीबद्दल शांतपणे विचार करू शकतो आणि पुढची योग्य पावले उचलू शकतो. याचा मानसशास्त्रीय आधार काय आहे तर रिसर्चनुसार जेव्हा आपण एखादी नकारात्मक घटना स्वीकारतो, तेव्हा आपल्या मेंदूमधून कॉर्टिसोल नावाचा ताण म्हणजे स्ट्रेस वाढवणारा हार्मोन कमी होतो. यामुळे आपोआप मन शांत होतं. तुम्ही भावनांवर नियंत्रण मिळवता. तुमची मानसिक ऊर्जा नकारात्मक विचारांमध्ये वाया जात नाही, उलट ती पुढे जाण्यासाठी वापरली जाते. हे कसं करायचं? फक्त बघा, पण अडकू नका. तुमच्या मनात येणाऱ्या रागाला, निराशेला, दुःखाला एक बाहेरची व्यक्ती म्हणून फक्त बघा. जसं आपण रस्त्यावर चालणाऱ्या गाड्यांकडे पाहतो, तुम्ही त्यांच्यात अडकत नाही, त्याचप्रमाणे त्या भावनांकडे बघा, त्यांना अनुभवा, पण त्यांच्यात गुंतून पडू नका. 10 सेकंदाचा नियम वापरा. तुमच्या रागावर लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी फक्त 10 सेकंद थांबा. या 10 सेकंदात एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. हा छोटासा ब्रेक तुमच्या मेंदूला शांत होण्यासाठी वेळ देतो आणि रागाच्या भरात चुकीचा निर्णय घेण्यापासून तुम्हाला वाचवतो. दृष्टिकोन बदला. जेव्हा तुम्हाला दुःख होतं, तेव्हा स्वतःला विचारा, एक वर्षांनी ही गोष्ट माझ्यासाठी किती महत्त्वाची असेल? बहुतेक वेळा आपल्याला जाणवेल की आजची मोठी वाटणारी समस्या उद्या लहान वाटेल. मित्रांनो, स्वीकार करा आणि शांत राहा हे तत्वज्ञान समजून घेणं जितकं सोपं आहे, तितकं ते प्रत्यक्षात आणणं कठीण आहे, कारण आपलं मन विचारांच्या वादळात अडकलेलं असतं. पण आता मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे जे तुम्हाला या वादळातून बाहेर काढायला मदत करतील. स्वतःशी संवाद साधा. आरशापुढे उभे राहा आणि स्वतःला सांगा, ठीक आहे, आज जे काही घडलं ते वेदनादायी होतं, पण मी यातून बाहेर पडणार आहे. मी माझ्या भावनांचा आदर करतो, पण त्यांना माझ्यावर राज्य करू देणार नाही. हा छोटासा संवाद तुम्हाला आतून मजबूत करेल. तुमची आनंदाची गोष्ट शोधा. जेव्हा तुम्हाला नकारात्मक भावनांनी घेरलेलं वाटेल, तेव्हा लगेच तुमच्या आनंदाची गोष्ट करा. ती गोष्ट गाणं ऐकणं असू शकते, बागेत फेरफटका मारणं असू शकते किंवा फक्त शांतपणे बसून चहा पिणं असू शकतं. ही आनंदाची गोष्ट तुम्हाला नकारात्मक विचारांच्या चक्रातून बाहेर काढेल आणि तुमच्या मनाला एक छोटासा ब्रेक देईल. स्वतःला वेळ द्या. अनेकदा आपण दुःखी झाल्यावर दुसऱ्याला दोष देतो, त्याने असं का केलं, ती अशी का वागली. पण या विचारांमुळे आपण फक्त स्वतःलाच त्रास देतो. त्याऐवजी जे घडलं आहे ते घडलं असं स्वीकारून स्वतःला वेळ द्या. स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या. स्वतःला सांगा, मी माझ्यासाठी आहे. हे सोपे पण शक्तिशाली उपाय तुम्हाला तुमच्या दुःखातून बाहेर काढायला मदत करतील. कारण मित्रांनो, खरा संघर्ष बाहेरच्या व्यक्तीसोबत नसतो, तर तो आपल्या आत असतो. आणि जेव्हा तुम्ही तो संघर्ष जिंकता, तेव्हा तुम्ही आयुष्यातील सर्वात मोठी लढाई जिंकलेली असते. मित्रांनो, आता आपण एका अशा महत्त्वाच्या मुद्द्यावर आलो आहोत जिथे तुम्हाला खरं यश काय आहे हे समजेल. कारण नात्याचा खरा विजय भांडण जिंकण्यात नाही, तर तो वेगळ्याच गोष्टीत दडलेला आहे. अनेकदा आपल्याला वाटतं की आपण आपलं म्हणणं सिद्ध केलं, समोरच्याला शांत केलं म्हणजे आपण जिंकलो, पण तसं नाहीये.
जेव्हा तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण मिळवता, शांत राहता आणि समजूतदारपणे वागता, तेव्हा तुम्ही स्वतःसोबतच नात्यालाही जिंकून देता. तुमचा शांतपणा आणि संयम समोरच्या व्यक्तीलाही विचारात पाडतो आणि नात्यातील दुरावा कमी व्हायला मदत होते. हे समजून घ्या की कधी कधी काही नाती खूप प्रयत्न करूनही दुरुस्त होत नाहीत आणि अशा वेळी स्वतःची निवड करा, कारण तुम्ही तुमच्या मानसिक शांततेसाठी, आनंदासाठी जबाबदार आहात. प्रत्येक नात्यात थोडा ताण येतो, पण जर ते नातं तुम्हाला सतत त्रास देत असेल तर त्या नात्यातून बाहेर पडणं हा तुमच्या आत्मसन्मानाचा निर्णय आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कोणताही निर्णय घेण्यासाठी प्रेरित करणार नाही, पण तुम्हाला एक गोष्ट नक्की शिकवेल. तुमची मानसिक शांतता, तुमचं आत्मप्रेम आणि तुमचा आनंद या सगळ्यांपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचं नातं कोणतं आहे? ते नातं म्हणजे तुमचं आणि तुमच्या मनाचं. म्हणूनच जेव्हा कोणी तुमचं मन दुखावतं तेव्हा फक्त ही एक गोष्ट लक्षात ठेवा, दुःख स्वीकारा, मन शांत ठेवा आणि फक्त पुढे जा. कारण खरी शक्ती दुसऱ्यांना बदलण्यात नाही, तर स्वतःला शांत आणि स्थिर ठेवण्यात आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला, आजपासून आपल्या मनाची शांतता जपूया आणि एक आनंदी जीवन जगूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.